नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे मुलीचा बाप. सांगा सांगा आहे का तराजू असा, करील जो या अनामिक प्रेमाचे माप. मुलीच्या सुखासाठी कष्टतो रात्रंदिवस मुलीचा बाप. मुलीच्या सुखासाठी कष्टतो रात्रंदिवस मुलीचा बाप. अंगा खांद्यावर खेळवितो तिला मायेने लहानपणी. अंगा खांद्यावर खेळवितो तिला मायेने लहानपणी. कुरवाळीत प्रेमाने लाडीकपणे करतो वेणीफणी. चिवूकाऊचा घास भरवितो गाणी गोष्टीत रमून जातो. चिवूकाऊचा घास भरवितो गाणी गोष्टीत रमून जातो. शाळेच्या अभ्यासात तिच्या सवे तोही मग दमून जातो. मुलगी येते वयात पडते दोघांमध्ये अंतर. मुलगी येते वयात पडते दोघांमध्ये अंतर. भातुकलीचा खेळही तसाच पडून राहतो नंतर. काळजी तिच्या भविष्याची त्याच्या मनात करते घर. काळजी तिच्या भविष्याची त्याच्या मनात करते घर. विचाराने गांगरून जातो कसे असेल तिचे सासर. कन्यादानाची वेळ येते मनात त्याच्या उठते काहूर. कन्यादानाची वेळ येते मनात त्याच्या उठते काहूर. कसा नियतीचा डाव असतो क्षणात व्हावे लागते फितूर. अश्रू दाटती नयनी त्याच्या परी जगास ते न दाखवी. अश्रू दाटती नयनी त्याच्या परी जगास ते न दाखवी. निरोप देतो मुलीला हास्य त्याचे किती लाघवी. सासरी मुलगी गेली जेव्हा आठवणीने त्याची उशी ओली चिंब. सासरी गेली मुलगी जेव्हा आठवणीने त्याची उशी ओली चिंब. मुलीशिवाय घरात रिकामेपण उरले फक्त टिंबटिंब, उरले फक्त टिंबटिंब. धन्यवाद.